शक्तिपीठ महामार्ग बाधित झाले, शेतकऱ्यांवरती हल्लाय. गातेगाव पोलिसांनी तक्रार घेण्यास टाळाटाळ केलेली आहे. 2 दिवस उलटून देखील आरोपींवरती गुन्हा दाखल झालेला नाहीये. शक्तिपीठ महामार्ग बाधित झालेला आहे. शेतकऱ्यांवरती एका टोळक्यानं प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना ही समोर आली आहे. लातूर जिल्ह्यातील कासारजवळा येथे ही घटना घडली असून गातेगाव पोलिसांनी पीडिताची तक्रार घेण्यास टाळाटाळ करत 2 दिवस उलटले तरी आरोपींवरती गुन्हा दाखल करत नसल्याची बाब ही समोर आली आहे. त्यामुळे गातेगाव पोलिसांच्या भूमिकेवरच आता प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
घराकडे येत असताना गल्लीमध्ये प्रवेश केले केले अचानक त्यांनी हल्ला केला. 10-15 जणांनी, महादेव चव्हाण त्यांच्या सगळ्या पूर्ण भावकीतल्या ज्यांनी त्यांनी 25-30 जण आहे, त्यांनी 10-15 जणांनी त्यांना पूर्ण घेर टाकून असं मारलं की त्यांनी पूर्ण जमिनीवर कोसळले, बेशुद्ध झाले होते. त्यांना तरी पण सोडले नाही त्यांनी. आणि तलवारी होत्या त्यांच्या हातामध्ये, तलवारीचे वार आहेत आणि चाकूचे वार आहेत, कुऱ्हाडीचे वार आहेत आणि काठीने तर भरपूर मारलेले, पूर्ण अंगावरती काळं निळं झालेलं आहे आणि त्यांच्या डोक्यावर 6 टाके पडलेले आहेत डोक्याला आणि हात पूर्ण फ्रॅक्चर झालेला आहे आणि एक पायावरती तलवारीचा वार आहे, तिथे 6 टाके पडलेले आहेत.